बाबा जिथे जिथे भिंतीला हात लावत त्या ठिकाणाचा भिंतीचा रंग पुसट व मळकट होई. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबाचं डोकं दुखत होतं, म्हणून कोण जाणे त्यांनी डोक्याला कोणीतरी तेल लावले होते. त्याच तेलकट हाताने भिंतीला धरून चालल्याने हाताचे ठसे भिंतीवर उमटले. ते पाहून बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं कुणास ठाऊक, मी तडक बाबांच्या रूममध्ये जाऊन म्हणालो, बाबा, भिंतीला हात न लावता चला ना जरा, तुमचे हात लागून ती किती घाण होतात. माझा आवाज जरा उंच झाल्यासारखे मला वाटले. ऐंशी वर्षाचे बाबा एखादा लहान मुलगा चूक झाली असताना जसा चेहरा करतो तसा करून मान खाली घालून गप्प बसले. छे, हे मी काय केले! मी असं नको म्हणायला होतं असं वाटायला लागलं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले. त्यांनी भिंतीला धरून चालणं सोडून दिले. पुढे चार दिवसांनी ते असेच चालत असताना तोल जाऊन पडले. त्यांनी अंथरूणच धरले. पुढे दोन दिवसांनी त्यांनी इहलोक यात्रा संपविली. भिंतीवरच्या हाताचे ठसे पाहून माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राही. दिवस उलटत राहिले. माझ्या बायकोला घर रंगवून घ्यायचे असे वाटू लागले. पेंटर आले सुद्धा. माझा मुलगा जितूला आजोबा म्हणा म्हणजे प्राणप्रिय. भिंती रंगवताना आजोबांच्या हाताच्या ठशांना सोडून भिंत रंगविण्याचा हट्ट धरला त्याने. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले, सर, काही काळजी करू नका. त्या ठशांच्या भोवती गोल करून छान डिझाईन काढून देतो. तुम्हालाही ते आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे काही चालले नाही. पेंटरने ठसे व्यवस्थित ठेवून भोवतीची सुंदर डिझाईन करून दिली. पेंटरची आयडिया घरातील आणि घरी येणारे पाहुणे मित्रमंडळांना पण आवडली. ते या कल्पनेची खूप स्तुती करून जाऊ लागले. आता पुढे जेव्हा भिंत रंगविण्याचे काम होत गेले तेव्हा त्या हाताच्या ठशाभोवतीच भोवतीची डिझाईन बनवली जाऊ लागली. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे करीत राहिलो तरी आमचंही समाधान होई. दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत चालले. मुलगा मोठा होऊन त्याचं लग्न झालं तसा मी माझ्या बाया बाबांच्या स्थानावर येऊन पोहोचलो. बाबांच्या एवढा नसलो तरी सत्तरीला येऊन लागलो. मलाही तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालावं वाटू लागलं व मला आठवू लागलं किती चिडून बोललो होतो बाबांना. म्हणून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवूनच चालू लागलो. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असताना थोडासा तोल गेल्यासारखे झाल्याने आधार घेण्यासाठी भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलांच्या मुलाच्या मिठीमध्ये असल्याचे जाणवलं. अहो बाबा, बाहेर येताना भिंतींना धरून यायचं. आता तुम्ही पडता पडता थोडं थोडक्यात वाचलात. मुलांचे वाक्य कानावर पडले. मी जितूच्या तोंडाकडे पाहत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती पण राग नव्हता. जवळच्या भिंतीवर मला बाबांचे हात दिसले. माझ्या डोळ्यांपुढं बाबांचे चित्र उभं राहिलं. त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असे वाटू लागले. आपोआप डोळ्यात पाणी साचले.
तेवढ्यात आठ वर्षांची नात धावत आली. आजोबा, आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला म्हणत हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर ठेवून निघाली. हॉलमधून सोफ्यावर बसलो असताना नातीनं आपलं ड्रॉइंग बुक दाखवत, आजोबा, आज क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली, मला फर्स्ट प्राईज मिळालं असे म्हणाली. हो का, अरे वा, दाखव बघू कोणतं ड्रॉइंग आहे म्हणल्यावर तिने ड्रॉइंगचं पेज उघडून दाखविलं. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र हे तसं काढून भोवतीची सुंदर नक्षी काढली होती आणि म्हणली, टीचरनी हे काय आहे म्हणून विचारलं. मी सांगितले, माझ्या बाबांच्या आजोबांच्या हाताचे चित्र आहे. आमच्या घरच्या भिंतीवर हे कायमच कोरून ठेवलंय. टीचर म्हणल्या, मुले लहान असताना भिंतीभर रेघोट्या हातापायांचे चित्र काढत राहतात. मुलांच्या आईबाबांना त्यांचं कौतुक वाटतं. त्यामुळे मुलांवर त्यांचंही प्रेम वाढत राहतं. टीचर आणखीन म्हणाल्या, आपण पण वयस्कर आई वडील, आजी आजोबा यांच्यावर असेच प्रेम करत राहायला पाहिजे. त्यांनी व्हेरी गुड श्रिया असे म्हणून माझे कौतुक केले. श्रिया आमची नात गोड गोड बोलत राहिली. तेव्हा माझ्या नातीपुढे मी किती लहान आहे असे वाटू लागले. मी माझ्या रूममध्ये आलो, दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटो पुढे येऊन मला क्षमा करा बाबा असे म्हणत मन हलकं होईल वरचेवर रडत बाबांची क्षमा मागत राहिलो. आई बाबांना जपा, एक दिवस आपणही त्यांच्या जागी असणार आहोत. धन्यवाद.